हा
चिल्लर देतो.
चिकलर देतो आणि चॉकलेट नंतर कोणाला देतो?
एक पैसा आणतो.
आपण पैसे कोणाला देतो? चॉकलेट कुठून आणतो?
बाबा बोलतो.
बाबा पचून. इकडं पाय पिल्लू, ठेवून दे. पैसे कोणाचे वय?
माझे चालले बोलू.
तुझे पैसे वय? बापले, माझ्या बॅगमधून काढले ना तू, यावाल्या बॅगमधून काढले ना माझ्या. आणि तुझे वय म्हणतं?
नाही येतात तू चालले.
मग कोणाचे वय? माझे वय ना.
नाही माझं चालले ना.
तुझेच आहे का?
हा.
तू लय खोती बोलतो पण. माझी नाही वय का? बोले
आणले.
हां
आणले आजी.
हो आता ठेवून दे ना गल्या, माझे पैसे मला पाहिजे ना.
ना.
हे बघा, आ डोळे बा, डोळे बा, बबमाच. इकडे बा, दाखव दाखव तोंड तर दाखव. तुझ्या नाकाला बाऊ झाला दाखव. आ बाऊ झाला ना. नल्ली तू पल्ली आहे ना, पल्ली बाजून पडली दिदू, दिदूला लागलं नाही दिदू. चॉकलेट पाहिजे तुला? हो आता.
आता पैसे देतात तुला मन
हो ठेवून दे मग आता. 2-3 दिवसापासून माझी तब्येत ठीक नसल्यामुळे आज मी सलाईन घेऊन आली आणि सतीश भाऊ मला सोबती आला होता सलाईन घ्यायसाठी. थोडी वीकनेस वाटत होती, त्यामुळं आज मी सलाईन घेतलं. त्याच्यानंतर लगेच 10-15 मिनिटात आमच्या शेजारी एक गाय, तिचं वासरू अटकले असल्यामुळे मी आणि सतीश भाऊ तिथं गेलो आणि आम्ही काही लोकांच्या मदतीनं ते वासरू ओढून काढलं आणि एका गाईचा आणि वासराचा जीव वाचवला.
गेली मालकीन हो.
बघा, दाखवते मी तुम्हाला ती गाय आणि वासरू देवाच्या कृपेने ते दोन्ही सुखरूप आहेत.
गेली का ते तिकडं?
तिला सलाईन वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. फुले पाहू दे चुटकुले. अरे सांगा पोतं टाका ना, पोते नाही का तुमच्या घरी? काय नाही तिले आता
भरलेली आहे पुरी.
सलाईन घेऊन आली होती मित्रांनो मी, पण आता ते सलाईन गेलं, सगळं गेलं, चाललं चाललं हिरवं झालं रे इथं. चला, ही तिची पहिली कारवड. पिल्लू दम काढून टाकला. आता संध्याकाळी येते आपल्या चक्र आणखी.